नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि खूपच छान मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज आहे. आज आपण येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या 26 तारखेला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारत देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशासाठी बलिदान दिलेल्या शूरवीरांची आठवण करून देतो. या दिवशी राष्ट्रपती भवनाजवळील राजपथावर होणारी वार्षिक परेड हे आकर्षणाचे केंद्र असते. या दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार प्रदान केले जातात. भारत हा विविधतेत एकता असलेला सर्वात मोठा लोकशाही देश आहे. प्रजासत्ताक दिन आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.